मागील काही दिवसांमध्ये अल्पवयीन मुली, महिला यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. बदलापूर, अकोला, पुणे यासह राज्याच्या अनेक मोठ्या शहरांमध्ये अल्पवयीन मुलीसोबत घडलेल्या घटनांनी नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. अशातच पुण्यात दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्कूल बस ड्रायव्हरने 8 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुण्यातील वानवडी भागात घडली आहे. या प्रकरणी वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून 45 वर्षाच्या स्कूल बस ड्रायव्हरला अटक करण्यात आली आहे. 30 सप्टेंबरला हा स्कूल बस ड्रायव्हर विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत पोहोचला. शाळा सुटल्यावर मुलींना पुन्हा घरी सोडताना त्याने 8 वर्षांच्या दोन पीडित मुलींना ड्रायव्हरच्या केबिनमध्ये बोलावले आणि त्यांच्यासोबत अश्लील चाळे केले. एका पीडित मुलीने याबाबत पालकांना याबाबतची माहिती दिल्यावर ड्रायव्हरला अटक करण्यात आली. पीडित मुलींची प्रकृती व्यवस्थित आहे.